नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला अपडेट देणार आहोत. ती अपडेट कोणची? तर भावांनो, बिंजोडचा बादशाह व कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुरबद्दल आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. ती अपडेट म्हणजे भावांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, या 26 जानेवारीला मुंबईमध्ये देसाई इथे मोठं बिंजोडचं शर्यतीचं मैदान संपन्न होत असतो आहे 26 जानेवारीला. आणि या मुंबईमधला हा सर्वात टॉपचा मैदान म्हणून संबोधलं जातं. तसंच घाटावर देखील स्विफ्ट गाडीचं ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. भावांनो, सवाई केसरी मैदान हे संपन्न होणार आहे आणि मुंबईमध्ये देखील देसाई येथे मैदान अड्डा संपन्न होणार आहे. तर भावांनो, नक्कीच आपला लाडका मथुर आपल्याला 3 फेऱ्यामध्ये पळताना दिसेल की बिंजोडला, याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर नक्कीच तुम्ही मथुर प्रेमी असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई अडवली कल्याण यांचा मथुर आपल्याला पळताना दिसेल मुंबईमध्ये. भावांनो, मुंबईचं हे मोठं मैदान आहे, मानाचं मैदान म्हणजेच एक प्रकारने हा सर्वात मोठं मैदान संबोधलं जातो. आणि या मैदानामध्ये आपला बिंजोडचा बादशाह मथुर या मैदानामध्ये 100% पळताना दिसेल. घाटावर पळण्याचे चान्स खूप कमी आहेत, कारण मुंबईमधले सर्वात मोठं मैदान आहे, त्यामुळे आपला मथुर आपल्याला मुंबईमध्येच पळताना दिसेल. धन्यवाद.